नमस्कार मित्रांनो, सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर पी एम किसान योजनेच्या आता सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात उद्या सकाळी चार हजार रुपये जमा होणार आहेत. तर त्याचं लाईव्ह प्रूफसुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. तर कोणत्या शेतकऱ्यांना चार हजार रुपये व कोणत्या शेतकऱ्यांना दोन हजार रुपयाची रक्कम ती त्यांच्या बँक खात्यात डीबीटीच्या माध्यमातून जमा होईल. तर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तर ते कोणते जिल्हे आहेत, त्यानंतर कोणत्या शेतकऱ्यांना दोन हजार व कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यात चार हजार रुपये जमा होईल, तर त्या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता जे काही शेतकऱ्यांची यादी इथं आलेली आहे, तर गावानुसार व जिल्ह्यानुसार. तर इथं तुम्ही बघू शकता दोन इन्स्टॉलमेंट म्हणजे इथं चार हजार रुपयाची अमाऊंट तुम्हाला इथं दिसत असेल. त्यानंतर तुम्ही वेगवेगळ्या जिल्ह्याची जे काही यादी आहे तिथून चेक करू शकता. तर याबद्दल जर तुम्हाला काही अडचण जात असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर इथं तुम्ही हप्ते इन्स्टॉलमेंटसुद्धा बघू शकता, कोणत्या शेतकऱ्यांना दोन मिळणार आहे व कोणत्या शेतकऱ्यांना एक मिळणार आहे. गावानुसार व जिल्ह्यानुसार तुम्ही तुमची जी काही यादी आहे तिथून चेक करून घ्या. तर त्यासाठी तुम्हाला सर्वात पहिले क्रोम ब्राउझरवरती ओपन करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं पी एम किसान तुम्हाला इथं टाकायचं आहे. तर सर्व शेतकरी बांधवांनी ज्या शेतकऱ्यांना नमोचा हप्ता आता मिळालेला आहे, चौथा हप्ता, तर अशा सर्व शेतकरी बांधव जे काही न पी पी एम किसानसाठी पात्र ठरलेले आहेत, तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात डीबीटीच्या माध्यमातून अठरावा इन्स्टॉलमेंट म्हणजे जमा होणार आहे. तर त्याआधी तुम्ही जर ई के वाय सी तुमची बाकी राहिलेली असेल तर लवकरात लवकर ई के वाय सी करून घ्या. तर ई के वाय सी यावरती क्लिक करून तुम्हाला सर्व शेतकरी बांधवांना ई के वाय सी करणे मॅन्डेटरी झालेले आहे. तर तुम्ही आधार नंबर टाकून एक ओ टी पी येईल, ते ओ टी पी टाकून तुम्ही तुमची ई के वाय सी करू शकता. त्यानंतर इथं जे काही अपडेट झालेलं आहे, E K Y C mandatory for की पी एम किसान रजिस्ट्रेशन. जर तुम्ही पी एम किसान योजनेचा लाभ घेऊ इच्छिता तर तुम्हाला ई के वाय सी करणे मॅन्डेटरी झालेले आहे. तर लवकरात लवकर तुम्ही तुमची के वाय सी करून घ्या. त्यानंतर इथं बेनिफिशरी लिस्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर लेटेस्ट जे काही अपडेट इथं आलेलं आहे तर सर्व ते आजची डेटसुद्धा तुम्ही इथं बघू शकता. त्यानंतर जे काही सर्व शेतकरी बांधवांच्या उद्या सकाळपासून जे काही पैसे जे आहे त्यांच्या बँक खात्यात जमा होईल. तर डेमोसाठी एखादा जिल्हा आपण इथं सिलेक्ट करून घेऊया. त्यानंतर तुमचा जो काही तालुका आहे, त्यानंतर तालुक्यामधले जे काही व्हिलेज येतात, तर एखादा एरिया आपण सिलेक्ट करू. ते एरियामधलं जे काही गाव येते तर एखादं गाव आपण सिलेक्ट करणार आहे. त्यानंतर प्रायव्हसीसाठी मी थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. गेट रिपोर्ट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला शेतकऱ्यांचे जे काही नाव आहे ते तुम्हाला इथे दिसेल, त्याचं जे काही जेंडर आहे. त्यानंतर आता मेन गोष्ट म्हणजे यामध्ये जे काय आता करण्यात आलेले आहे, तर इथं जे काही जेंडर आहे तर इथे तुम्ही बघू शकता खाली तुम्हाला दिसत आहे मेल आहे. त्यानंतर इथं खाली बॉक्स दिसत आहे. तर असे शेतकरी यामधून अपात्र ठरलेले आहेत. तर अशा शेतकऱ्यांना पी एम किसान त्याचप्रमाणे नमो शेतकरीची हप्ते इथं बँक खात्यात जमा होणार नाही.
तर लवकरात लवकर तुमच्या जे काही पी एम किसानच्या समोर जे आहे इथं काही दिसत आहे की नाही व खाली बॉक्स दिसत असेल तर यामधून जे काही यांचे जे काही वगळण्यात आलेले आहेत तर ते कोणत्या कारणामुळे यांचे जे काही फॉर्म आहे व की पी एम किसानमध्ये अपात्र ठरलेले आहेत यावरती क्लिक करून तुम्ही तिसरी, चौथी, पाचवी, सहावी जी काही लिस्ट आहे ती पुऱ्या गावाची इथून जे चेक करू शकता. त्यानंतर जर पी एम किसानबद्दल काही अडचणी असतील, पहिले इन्स्टॉलमेंट तुम्हाला मिळालेले असेल व त्यानंतर जर बंद झालेलं असेल तर तुमचं काय प्रॉब्लेम आहे, जर तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक नसेल तर भरपूर शेतकरी भरपाईच्या रकमेपासून वंचित आहे, त्याचप्रमाणे पीक विम्यापासून सुद्धा वंचित आहे. त्यानंतर सर्व शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर स्टेटस चेक करून घ्या. सेल्फ स्टेटस चेक यावरती ज्या क्लिक करून तुम्ही तुमचा आधार नंबर कॅप्चर टाकून इथून चेक करू शकता, सर्च करू शकता की तुमचा काय नेमकं प्रॉब्लेम आहे, बँकेचा प्रॉब्लेम आहे किंवा तुमच्या अन्य सर्वेमध्ये काही प्रॉब्लेम आलेला असेल, फेरफार नवीन झालेला असेल किंवा तुम्हाला जर याचा लाभ मिळवायचा असेल तर नवीन नोंदणी याची काही नवीन रजिस्ट्रेशन आता सुरू झालेले आहेत. तर घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरून रजिस्ट्रेशन करू शकता. लँड सेंडिंगचा प्रॉब्लेम आता सॉल्व्ह झालेला आहे. तर लवकरात लवकर तुम्ही तुमचे नवीन रजिस्ट्रेशन करून घ्या. तर ज्या शेतकऱ्यांचे पहिलेच ऑलरेडी रजिस्ट्रेशन आहेत तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी जर तुमचा मोबाईल नंबर हरवलेला असेल, चेंज झालेला असेल तर मोबाईल नंबर अपडेट या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही तुमचा मोबाईल नंबर चेंज करू शकता. तर इथं रजिस्ट्रेशन नंबर किंवा आधार नंबर, तर सर्वांकडे आधार नंबर आहे, आधार नंबर टाकून कॅप्चर टाकून सर्चवरती क्लिक करायचं आहे. एक ओ टी पी तुमच्या मोबाईलवरती येईल. त्यानंतर तुम्हाला एडिटचं ऑप्शन येईल, तिथं मोबाईल नंबर टाकून तुम्ही तुमचा जो काही मोबाईल नंबर आहे जे की पी एम किसानला रजिस्ट्रेट होता, त्यानंतर तुम्ही चेंज केलेला आहे, ती तिथून तुम्हाला हवा असलेला नंबर तुम्ही तुमच्या चेंज करू शकता. तर नवीन नोंदणी, त्यानंतर ज्या शेतकऱ्यांनी जर तुमच्या नावामध्ये काही करेक्शन झालेलं असेल, पहिले सातबारावर वेगळं नाव असेल, त्यानंतर नावामध्ये बदल केलेला असेल तुम्ही, तर इथं तुम्ही name correction as per Aadhaar यावरती क्लिक करून तुम्ही तुमच्या जे काही नावामध्ये बदल करून पी एम किसान योजनेचा लाभ घेऊ इच्छिता. कृपया आधार के नुसार नाम अपना सुधारे, तर यामधून तुम्ही जे आहे तुमचं जे काही नाव आहे ते बदलू शकता. पी एम किसानची ॲप्लिकेशनसुद्धा तुम्हाला इथून मिळून जाईल. तर अशाच प्रकारचे अपडेट्स व या संदर्भात काही जर अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर तो लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. Thank you.